शशांक हगवणे आणि वैष्णवी हे कस्पटेंच्या घरी म्हणजे वैष्णवीच्या माहेरी आले. सोबत नणंद करिश्मासुद्धा होती. वैष्णवीच्या आईने दोघांना ओवाळून त्यांचं स्वागत केलं. त्यावेळी वैष्णवीच्या चेहऱ्यावर असलेला आनंद हेच दर्शवत होता की तिला आशा होती की एक ना एक दिवस तिचा संसार सुरळीत होईल. माहेरच्या लोकांकडून सासरचे लाड पुरवले गेले तर सासरी प्रेम मिळेल, पण वैष्णवीच्या ते नशिबात नव्हतं. हगवणे आणि कसपटे, वैष्णवी आणि शशांकमुळे हे दोन कुटुंब एकत्र आले, पण पुढे घडलेल्या अनपेक्षित गोष्टींमुळे हे दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त झालेत. त्याला कारण आहे हगवणेंचा हावरटपणा आणि कसपटेंनी पुरवलेले हगवणेंचे लाड. कसपटेंनी पुरवलेल्या लाडाचे आणि हगवण्याच्या हावरटपणाचे व्हिडिओज आता समोर येत आहेत. त्याला तुम्ही परंपराही म्हणू शकता, पण हगवण्यांसाठी ती परंपरा म्हणजे वैष्णवीच्या वडिलांना लुटण्याचं कारणच होतं की काय असा प्रश्न पडतो. लग्न झाल्यानंतर पहिल्या अधिक मासात जेव्हा जावई आणि मुलगी घरी आले तेव्हा मोठ्या हौसेने वैष्णवीच्या आईवडिलांनी तयारी केली होती. जावई आणि मुलीसाठी सोन्याची अंगठी, सासरे rajendra hagawane, सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणेसाठी ब्रँडेड कपडे, चांदीच्या वस्तू, गोडधोड जेवण, मिठाई असं सर्व लेकीसाठी कसपटेंनी केलं होतं. त्यावेळी दोन्ही कुटुंब हे आनंदी दिसत आहेत, एकत्र जेवताना दिसत आहेत. त्यावरून लेकीसाठी कसपटेंनी हगवणेंचे सर्व लाड पुरवलेत हेच दिसून येत आहे. एवढंच नाही तर वैष्णवीच्या आई गणेशोत्सवात चांदीच्या गौराई घेऊन हगवणेंच्या घरी आल्याचाही व्हिडिओ आहे. त्यात वैष्णवी आनंदी दिसतीये तर तिची सासू या गौरी स्वीकारताना देखील दिसतात. एकीकडे हे व्हिडिओज येत असताना दुसरीकडे कोर्टात दावा केला गेलाय की हगवणेंकडून कोणत्याही प्रकारचा हुंडा किंवा वस्तूंची मागणी केली गेली नाही. तर दुसरीकडे कसपटे कुटुंबाचा दावा आहे की लग्नातील फॉर्च्युनरपासून ते अगदी काही महिन्यांपूर्वी घेतलेला 1.5 लाखांचा मोबाईल फोन हे सर्व हगवणेंनी मागून घेतलंय. लग्नातला थाट पाहिला तर वैष्णवीच्या वडिलांनी कोणतीही कसर सोडली नव्हती. त्यानंतर लेकीच्या सासरच्या लोकांचा योग्य तो मानपान राहावा हेच प्रयत्न कसपटेंनी केल्याचं यातून दिसून येत आहे. वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं की हुंड्यात 50 तोळे सोनं मागितलं गेलं, गाडी मागितली गेली, तर फॉर्च्युनरऐवजी दुसरी गाडी बुक केल्यानंतर हगवणेंनी ती घेण्यास नकार देत लग्न मोडण्याची धमकी दिली होती. तसेच फॉर्च्युनरऐवजी दुसरी गाडी दिली तर ती पेटवून देऊ असा इशाराही दिला. तेव्हापासून जी मागणी सुरू झाली ते अगदी कधी चांदीची भांडी, चांदीच्या गौराई, 1.5 लाखांचा फोन, सोन्याची अंगठी ते जमीन खरेदीसाठी 2 कोटी रुपये या सर्व मागण्या हगवणेंकडून केल्याचं वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं. त्याचे पुरावेसुद्धा वडिलांनी दाखवलेत. कोर्टात सुनावणी दरम्यान या प्रकरणात हगवणेच्या वकिलांनी वेगवेगळे दावे केलेत. वैष्णवीचं एका व्यक्तीसोबत सुरू असलेलं आक्षेपार्ह चॅटिंग, याच कारणाने वैष्णवीने ते पाऊल उचललं असावं असा दावा हगवणेंच्या वकिलांनी हे सर्व दावे केलेत. तसेच फॉर्च्युनर ही हुंडा नाही तर मुलीला बक्षीस म्हणून दिली होती. तसेच वैष्णवीचा मृत्यू झाला तेव्हा घरात हगवणे कुटुंबातील कोणीही व्यक्ती नव्हता. वैष्णवीला झालेली मारहाण ही किरकोळ होती, तो घरगुती हिंसाचार नव्हता वैष्णवीची प्रवृत्ती ही आत्महत्या करणारी होती. हगवणे कुटुंबाने कुठेच हुंड्यासाठी छळ केलेला नाही, असे काही मुद्दे वकील विपुल दुशिंग यांनी मांडलेत. तर आरोपीची बाजू या माध्यमातून पहिल्यांदा समोर आली आहे. मात्र असं असलं तरी आधीचे व्हिडिओ हेच दर्शवतात की हगवणेंची मागणी काही थांबत नव्हती आणि लेकीसाठी कसपटेंनी ते लाड पुरवले, पण लेकीला होणारा त्रास मात्र त्यामुळे थांबलेला नाही आणि त्यातूनच लेकीने आत्महत्येचं पाऊल उचललं की संशयास्पद मृत्यू म्हणून हत्या झाली, या सगळ्या गोष्टींचा तपास होणं आवश्यक आहे. या सर्व गोष्टी समोर येणं देखील आवश्यक मानलं जात आहे. एकूणच हगवण्यांच्या मागण्या, त्यांचे हट्ट आणि कसपटेंनी ते पुरवणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे जे व्हिडिओ समोर येत आहेत याविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आठवणीने सबस्क्राईब देखील करा.